याची पाऊस चालू असल्यामुळे आता मी तुमच्याकडूनच हे प्रश्न उत्तर, म्हणजे प्रश्न तुम्हाला विचारणार होतो आणि तुमच्याकडून उत्तर मला अपेक्षित होतं, परंतु तुम्ही तिकडे आहे, मी इकडे आहे. आता याचा प्रश्नही मीच करतो आणि उत्तरही तुम्हाला मीच देतो. एक डास 24 दिवसात मेल्यानंतर मागे 1.5 ते 2 कोटी डास तयार करून जातो. आता आठवड्यातला एक दिवस कोरडा कशासाठी? आठवड्यातला एक दिवस कोरडा पाळणे म्हणजे डासाची चौथी अवस्था प्राप्त होऊ न देणे. डास अंडी जर 28 तारखेला घालत असेल तर जर 30वा जर महिना असला तर 28, 29, 30, 1, 2, 3, 4, साधारणतः 5 तारखेला, 5 सप्टेंबरला प्रौढ डास तयार होतो, बरोबर आहे? तर आम्ही काय करतो, दौंडीच्या माध्यमातून 2012 सालापासून तुम्हाला आवाहन करत आहे पूर्ण गावकऱ्यांना, विद्यार्थ्यांना, माझ्या शिक्षक बांधवांना की बुवा आठवड्यातला एक दिवस पाळा, म्हणजे घरातील 6व्या दिवशी सगळे पाण्याचे साठे कोरडे करा, त्याला सुती कापडानं पुसून काढा आणि नवीन पाणी भरताना जुनं पाणी त्याच्यामध्ये शिल्लक काहीच ठेवू नका. म्हणजे डासाच्या आळ्या असतील तर मरून जातील, अंडी असतील तर मरून जाईल, कोस असेल तर मरून जाईल. मग 6व्या दिवशी जर तुम्ही फेकलं तर 7व्या दिवशी डास तयारच होणार नाही. म्हणजे बऱ्यापैकी 50% डासाची घनता संख्या आपण त्या ठिकाणी कमी करू शकतो. आता या ठिकाणी दुसरा एक महत्वाचा मुद्दा असा आहे की डास तयार होऊ न देण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर 6व्या दिवशी पाणी पूर्ण फेकून द्यायचं. त्याच्यानंतर डास आणि भक्षक गप्पी मासे आम्ही ठिकठिकाणी टाकतो आमच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून. त्यानंतर मच्छरदानीचा वापर करायचा, बॉडी लोशनचा वापर करायचा, त्याच्यानंतर काही कॉईल लावतो आपण, त्याचा उपयोग करायचा. काही काही लोक लिंबाचा पाला, गौरी आणि याचा धूर घरामध्ये करतात, ते डास पळून लावतात. तर अशा पद्धतीने आता तुमची मानसिकता बिलकुल ऐकून घेण्याची नाही असं मला वाटते, परंतु आमचे डॉक्टर हटकर साहेब माझ्यापेक्षाही चांगल्या पद्धतीनं ज्यावेळेस पाऊस थांबलेला असेल त्यावेळेस हे सगळं डासाचं ऋतुचक्र जे आहे, दृष्टचक्र, हे डॉक्टर साहेब समजावून सांगतील.
नाही, पण तुम्ही सांगा माहिती, कारण व्हिडिओच्या रूपाने आपण पाठवू शकतो, नंतर ऐकू शकतो.
बरं बरं बरं, पण तुम्हाला ऐकू येते का तिकडे? मी ब्लॅक बोर्डवर 3 वर्षापूर्वी असेच तुम्ही बसले होते, या प्लॅटफॉर्मवर बसले होते, मी इथं ब्लॅक बोर्ड आणून मी तुम्हाला डासाचं दृष्टचक्र समजावून सांगितलं होतं की एक डास जेव्हा मरतो तेव्हा तो 1.5 कोटी डास मागे पिलावळ त्याची वंशावळ सोडून जातो. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या शिक्षक बांधवांनो, तुम्हाला मी अत्यंत महत्वाची माहिती सांगू इच्छितो की जेव्हा एक डास मरतो तेव्हा 1.5 कोटी शासनाचा आकडा जाऊ द्या तिकडे, आपण फक्त 1च कोटी डास शिल्लक राहिले असे समजूया. मग आता 1 कोटी जे शिल्लक डास राहतील ते काय करतील? 1 कोटी लोकांचा ताबा घेऊन 1 कोटी ठिकाणी रांजण, माठ, हौद, तुंबलेलं पाणी, ग्रामपंचायतचं साचलेलं पाणी, टायर, त्याच्यानंतर तुळशी वृंदावन, त्याच्यानंतर नारळाच्या करवंट्या वरवंट्या, तुमच्या बाथरूमचं साचलेलं पाणी, शोषखड्ड्याच्या आजूबाजूला साचलेलं पाणी, या 15 ठिकाणी ते जाऊन अंडी टाकतात. अंडी टाकल्यानंतर काय होईल? 1 कोटी डासांनी जर 240 ते 280 या प्रमाणात अंडी टाकल्यानंतर पुन्हा 7व्या दिवशी तेवढेच डास तयार होतील. मल्टिप्लिकेशन ही संख्या वाढत राहील आणि एक वेळ अशी येईल की या पृथ्वीतलावर डासांची संख्या अगणित होऊन जाईल की त्याच्यामुळे कीटकशास्त्रीय आजार, चिकुनगुनिया, डेंग्यू, मलेरिया, चंडिका नावाचा आजार, असे अनेक आजार, हत्ती रोग, असे अनेक आजार आपल्याला उद्भवतील आणि हे सर्व जीवघेणे आजार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हा पण एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या की चंडिका नावाचा जर आजार झाला तर त्याला या जगामध्ये कुठेही औषध नाही. चंडिका आजार जो आहे हा सँड फ्लाय नावाच्या माशीमुळे तयार होतो आणि सँड फ्लायचं जे घर आहे ते घर आहे आपल्या घराच्या आजूबाजूला जे खतखड्डे असतात, खत असते, त्याला आपण सोनं म्हणतो किंवा ते खत जर आपण शेतात टाकलं तर सोनं पिकवल्या जाते. परंतु त्या सोन्याच्या माध्यमातनं जर एखाद्या चंडिका नावाचा जो सँडफ्लाय नावाची जर माशी जर तयार झाली तर निश्चित ती जर चावली तर त्याच्यामध्ये मृत्यू हा अटळ आहे, त्याला कुठेही या जगामध्ये औषध नाही. म्हणून हा अत्यंत आरोग्य विभागाचा संदेश आम्ही गावोगाव, शाळो, प्रत्येक ती शाळा जिल्हा परिषदची असेल, प्रायव्हेट असेल, इंग्लिश स्कूल असेल, त्या ठिकाणी आम्हाला ही माहिती देण्याचे आदेशित केलेले आहे. त्या पद्धतीचा आमचे डॉक्टर हटकर साहेब याच्यानंतर आपल्या शाळेमध्ये शेरा पण लिहिणार आहे. तर आज काही मुलांची ऐकण्याची मानसिकता नाही, हे पुन्हा रिपीट.
एक प्रश्न आहे, प्रश्न आहे, प्रश्न आहे.
हा,
म्हणजे मी म्हणलं आता एक डास जर मेला तर मेल्यानंतर तो 150 1.5
1.5 कोटी.
1.5 कोटी.
कोटी हे तयार जिनावळ तयार करतो.
येस,
परंतु आता नैसर्गिक मेला की कसाही मेला तरी, समजा एखादा डासाला आपण मारतो, बॅटनं मारतो किंवा मॉस्किटो जे आहे आपल्या घरी लावायचं मशीन त्यानं मारतो, कशाही रूपात मेला तर करतोच का तो?
हा, येस येस.
का नॅचरली मेला तरच फक्त?
नाही नाही नाही, डासांचं आयुष्य हे 23 दिवसाचं आहे.
नाही, मग त्याच्यासाठी तर आपण
त्या 23 दिवसाच्या पिरियडमध्ये जर तो मंदात मेला तर त्याचं ते नशीब, हा
त्याचं ते नशीब मग थांबेल.
हां
थांबेल.
हा, नॅचरली.
परंतु सहसा नॅचरली डास हा मरतच नाही, हा 23व्या दिवशीच मरतो.
आपण
त्याचं आयुष्य ठरवून दिलेलं आहे. जसं तुमचं आयुष्य ठरलेलं आहे 58 वर्ष, तसं डासाचं फक्त 22, 23, 24 दिवसच तो जगतो. बरोबर आहे? हा, तुम्ही कोणताही प्रश्न विचारा, डॉक्टर हटकर तत्पर आहे, कारण त्यांचं सुद्धा या शाळेवर खूप प्रेम आहे, या शाळेत ते शिकलेले आहे. असो, डायसची विनंती अशी आहे, रिक्वेस्ट अशी आहे की एक दोन गाण्याचं एक दोन कडवं झालं पाहिजे असं ते म्हणत आहे.
त्यांना मारण्यासाठीच आपण उपाययोजना करू राहिलो ना.
भारत भाऊ शाळा शिक्षण समितीचे अध्यक्ष आहेत. तर
वैभव हटकर.
एक आमच्या वैभव दादासाठी, कारण वैभव दादाला हे गाणं तुझं मागं मी आता घरून ऐकलं, वैभव दादाला वाटलं की दिंडी झाली काय, ते इथपर्यंत धावत पळत आले. तर शाळेत कार्यक्रम सुरू आहे, तर वैभवची पण इच्छा आहे, शाळा शिक्षण समितीचे अध्यक्ष भारत भाऊ आमचे मित्र हटकर यांची सुद्धा इच्छा आहे. तर एक सुंदरसं भजन, एक गाणं या ठिकाणी मी सादर करतो.
नाही नाही, आवड खूप आहे. नाही, शिक्षक होतेच ना ते. त्यांनी क्लासेस 7-8 वर्ष क्लासेस घेतले बुलढाण्याला.
साहेब, आज.